नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आज आम्ही सगळेजण चाललेलो आहोत महाबळेश्वरला. असं काही खास असं कारण नाही आहे, फिरायला चाललोय.
हॅलो गाईस, आपण
सेलेरिओ मध्ये कोण कोण आहे आपल्याबरोबर?
थांब थांब थांब, हे तुला काय वाटतंय ते बोल. चल, कुठे कुठे चालतं?
अरे तू सुबह शांत राहा की जरा.
परत परत सांग पहिल्यापासून. गाडी कोण चालवते? गाडी कोण चालवते? हा, त्याच्या शेजारी कोण बसले? वा. हा, मागं कोण आहे तुझ्या शेजारी अजून? हा, तू कोण आहेस? नाव काय?
वैभव मामा कुठे?
हे देवस्थान
कुठं चाललो आपण?
सातारा.
काय खायला?
सायविकाला.
कोणाला खायची होती strawberry?
मला.
त्यामुळे आपण कुठे चाललोय?
सातारा.
पुण्यामध्ये strawberry भेटत नाहीत म्हणून आम्हाला ऊत आलाय महाबळेश्वरला जाऊन strawberry खायची. हाईट हसू नकोस ना, आलाय का तुझ्यामुळे चाललोय.
हॅलो गाय,
अजून काय सांग, तुला काय सांगायचं?
त्या निमित्ताने फिरायचा प्लॅन झाला.
ड्रायव्हर तो
ड्रायव्हर, हा ड्रायव्हर गाडी नीट चालव म्हणा.
OTP घेतला का तू?
गाडी लाईट चलो काय आता.
अजून साताऱ्याचा फेमस काय आहे?
करंदी पेढे.
बँगलो.
करंदी नाही रे.
करंदी पेढे. ते करंदी काढून टाका.
कट कट काट काट.
ए, वो लेना चाहिए रे.
इसके ओव्हर ऍक्टिंग के 50 काट रे.
काढ द्या, काढ द्या.
हा, मस्त हेअरस्टाईल मस्त आहे आपली.
मला खायची होती strawberry.
Main मुद्दा असा आहे, परवा आम्ही जस्ट strawberry चा ज्यूस पित होतो, त्यामुळे आम्हाला अचानक strawberry खायची इच्छा झाली.
त्यात मी नव्हतो.
त्यात तू नव्हता, पण तू कॉलवरती होता, त्यासाठीच तुला कॉल केला होता.
एकटे एकटे खाता आणि म्हणतात आम्ही खातो.
पिता पिता खाता नाही, पिता strawberry चा ज्यूस पित होता.
ज्यूसचं बिल भरायला कॉल केलता याला.
हा, पण त्याने आम्हाला धोका दिला, त्यामुळे आमचं काय विषयच खोल झाला.
नेलं नाही ना, मला तर काय भेटलं नाही ना, तर मी धोका देतो. हा.
आता बिल भरणार
आजच्या strawberry चं बिल तूच भरणार आहेस.
आता तूच बाईक.
तर आता महत्वाची गोष्ट म्हणजे पहिले सगळ्याची ओळख नीट करून देतो.
काय?
हा स्वतः गौरव मेंगे, खूप मोठा चॉकलेट बॉय येतो. कृष्ण म्हणला तरी चालेल. आणि इकडं माग यांना तर ओळखताच आपण, फेम डिगर शुभम म्हात्रे.
हा, हा, हा.
गेल्या 3 vlog मध्ये सगळ्यात जास्त फेम भेटलेलं व्यक्तिमत्व.
ओ my God, बापरे बापरे बापरे, एवढा असतं
त्यानंतर कॉर्पोरेट मजदूर आज त्यांच्या बायकोला घरी ठेवून आलेत. आहे का?
काही सोबत आणायचं कारण नव्हतं,
आणली ना? हा,
भांडणं झाले.
घरी ठेवून आलो.
आज घरी ठेवून आलोय.
हे आमचे छोटे ब्लॉगर.
आणि मला तर तुम्ही स्वतःला ओळखतच असता, मी वैभव.
अरे हा आहे का नाही?
अरे ते तर मेन कॅरेक्टर आहे, ह्याला काही माहित नाहीये.
अरे
ह्याला सकाळी झोपेतनं उठला, त्याला म्हणलं फिरायला जायचंय. तो अंगावरच्या हाय त्या कपड्यानिशी निघाला होता, पण नंतर मग त्याला आवरून आम्ही आणलेला आहे. नाव सांग तुझं.
सुरत पगडे.
पायगुडे. आता गाई हा पुण्यातला हत्ती आहे, दिसेल का नाही तुम्हाला क्लिअर काय नक्की सांगता येणार नाही, पण महत्वाची गोष्ट हा व्हिडिओ घेण्यामागचा एवढाच मुद्दा आहे, प्रत्येक vlog मध्ये हा बोगदा आलाच पाहिजे.
हा
त्यासाठी आमचा एवढा 8 तास चालू आहे. येतोय का नाही बघू आपण.
हा मोठा सारा
खूप थरथरतंय. अरे लय लांब आहे रे बोगदा. हत्ती आला, हत्ती आला.
हत्ती दिसतंय हे.
दिसला का हत्ती? दिसला का?
आता
हा बघा, हे त्याचं डोकं आहे, ही त्याची पाठ आहे.
ए डोकं इकडे इकडे पाठी.
तुला व्हिडिओतलं दिसतंय का? आणि बघा हे जे पुढे गेलेलं आहे त्याची सोंड आहे आणि इकडे शेपूट आहे. आता ते या डोंगरामुळे तुम्हाला क्लिअर दिसत नाहीये, मागून दिसतं ते, जेवढं लांबून बघेल तेवढं.
नाही, मला शिफ्ट बघायची.
आणि त्या हत्तीच्या खालून
भाऊ हत्ती डोंगर सांगून दे, नाही तर
मोठे
बोगदा आहे
म्हणतील हत्ती कुठे डोंगरावर.
सामने
आणि या आकारामुळे त्याचं नाव हत्ती डोंगर आहे. महत्वाची गोष्ट,
महाराजांच्या काळात वापरला जायचा हा डोंगर.
आत्ते असला असते काय?
हा महाराजांच्या काळामध्ये हा डोंगर वापरला जायचा, आमचे इतिहास संशोधक सांगतायत आम्हाला. इथून आपल्याला डायरेक्ट कात्रज टू सिंहगड ट्रेक पण करतात अजूनही या काळातही लोक. इथून त्याचा मेन रस्ता आहे वरती जाण्यासाठी.
नाही नाही नाही, जुन्या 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 घाटातून आहे रस्ता, कात्रजच्या जुन्या घाटातून.
So here we go, there is a बोगदा. परत व्ह्यू आमचा ब्लॉक केलेला आहे, ड्रायव्हर बदलायचा आहे आम्हाला.
बघ सामने आला आला मोठा आला आला
सगळा व्ह्यू ब्लॉक करून टाकला आमच्या बोगद्याचा.
मोठा दिसतोय मोठा.
बोगदाच ब्लॉक करून टाकला.
हा एक कात्रज बोगदा जवळपास 1458 मीटरचा आहे, म्हणजे 1 किलोमीटर आणि 458 मीटर एवढा मोठा बोगदा आहे.
तर मित्रांनो, जसं वैभव भाऊनी सांगितलं होतं सुरुवातीला की आमचा आजचा प्लॅन आहे साताऱ्याला जायचा, साताऱ्याला जाऊन strawberry खायचा. त्यामध्ये दोन स्टॉप आम्ही ॲड केलेले आहेत. त्यातला पहिला स्टॉप आहे आमचा वाईचा महागणपती. आम्ही तिथे आलेलो आहे. हा वाई गणपतीच्या इथला व्ह्यू, मंदिर, गणपतीचं मंदिर. इकडे शेजारी शंकराचं मंदिर आहे. आमचे दोन्ही ठिकाणाचे दर्शन झालेत. सध्या गर्दी वगैरे नाही आहे. संडे असून पण तशी फार गर्दी नाही आहे. 10 ते 15 मिनटात दर्शन झालेलं आहे. सध्या आता आम्ही आजूबाजूला फिरतोय. आमच्या छोट्या ब्लॉगरला इथे काहीतरी घ्यायचं होतं,
हाय गाईस.
तर आता बघूया काय घ्यायचे. हा मंदिराच्या बॅक साईडचा व्ह्यू.
मारुड्या.
उभा राहा रे, उभा राहा. मागे सर. सध्या आम्ही मॅप्रोमध्ये फिरतोय. इथे असलेले चॉकलेट्स, ज्यूस वगैरे जे काय असेल ते टेस्ट करतोय. सॅम्पलिंग अशा पद्धतीने दिलं जात आहे.
Come to Mahabaleshwar.
टोमॅटोचा आहे पण जास्त स्पायसी नाही.
तरी शॉपिंग मस्त चालू आहे, एक एक लाईन आयटम ॲड करत चाललेत मित्र.
टेस्ट खूप भेटते आलत ना की इथं फ्री सॅम्पल्स घेत जावा, खूप म्हणजे खूप टेस्टी आहे ते, फुकटमध्ये पण भेटते, तिथे काही चार्जेस पण नाही.
पुढे जाऊयात ना.
आणि सध्या सगळ्यांचं तेच चालू आहे, फ्री सॅम्पलिंगवर फोकस करतायत.
एक राहिलाय पलीकडचा घेऊन.
एक राहिलाय, चला तो पण घेऊयात.
लाडू जर्किंग देखो माझं.
पकड. अरे
लाडू अरे असं आहे का? हे बाबा टी शर्ट आहे ना, असं असं वरती कर, वरती वरती कर टी शर्ट.
असं पकड बरोबर. अरे ते पकडत नाही. एक आला.
जॅकेट.
जॅकेट जॅकेट असं अजून अजून वर कर, वरती कर, वरती कर, वरती कर अजून. अरे
तर आम्ही mapro Garden पूर्णपणे फिरलो, शॉपिंगही केली. खूप छान जागा आहे. जर तुम्ही आला नसाल तर या. उत्तम उत्तम प्रोडक्ट इथं आहेत. शिवाय चॉकलेट्स पण भरपूर आहेत. आमच्या छोटूला चॉकलेट्स भेटलेत त्यानं. मॅप्रो रेन म्हणजे ॲक्च्युली त्यांचं ते वरतून मशीनमधून चॉकलेट्स पडत असतात. आपण टी शर्टमध्ये किंवा जॅकेटमध्ये ते चॉकलेट्स पकडायचे असतात, जेवढे भेटतील तेवढे आपले. आमच्या माणसाने 200 रुपयाचं एकच चॉकलेट पकडलं आहे, पण त्यांनी त्याला 2 स्कूप म्हणजे मोठे हे भरून चॉकलेट दिलेली आहेत. खुश आहे आमचा माणूस. तर या, नक्की विजिट करा. आता आम्ही चाललो एका स्पेशल ठिकाणी, या लवकर.
हे दिसतात स्टॉल, दिसतात स्टॉल, दिसतात.
चल पुढे, चल पुढे, चल पुढे, चल पुढे.
हॅलो गाईस, आपण
<laughs> काकू म्हटलं फिरून आले तुम्ही.
आम्ही मंदिरात गेलोच नाही काकू.
तर मित्रांनो,
ए इकडून ये.
मोस्ट अवॉइडेड थिंग
पोरं गेला नीट सांभाळा.
आहे आहे,
आहे सोबत आहे. आम्ही ज्या गोष्टीसाठी महाबळेश्वरला आलो होतो,
नाही मस्ती रस्त्या बाळा चालत नाही.
strawberry घेण्यासाठी.
त्याला ठेवून घ्या इथंच, त्याला इथंच ठेवून घ्या.
हा
कृष्णाबाई टेम्पल 26 किलोमीटर दाखवतो.
कुठनं?
इथून
कृष्णाबाई टेम्पल
नाही रे राजा.
नाही, आत्ता गुगलला बघितलं आम्ही 24 दाखवतोय पण.
दिली त्याला टेस्टला.
मी टेस्ट केली, यांना द्या.
तू टेस्ट केली का?
गेली की.
मला एक.
धर, नको नको, घे. धर.
नको.
नको, ते कटाळे खाऊ.
जमतं.